ठरलं तर मग या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन गुडघ्यावरती बसलेला असतो आणि सायलीला आता ती अंगठी देत असतो आणि अर्जुन सांगत असतो, I love you Missus Sayali. असं म्हटल्यावरती सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि आता सायली एका बाजूला तोंड करून हसत असते. आजपर्यंत ज्या गोष्टीची वाट पाहिलेली आहे ती गोष्ट आता स्वप्नातून सत्यात उतरलेली असते आणि त्याचा आनंद सायलीच्या चेहऱ्यावरती अगदी निखळ दिसत असतो. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, तुम्ही जर का माझ्या आयुष्यातून निघून गेलात ना तर मी नाही जगू शकत. मी तडफडून तडफडून मरून जावेन. माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि आता तुमचं सुद्धा प्रेम मला ऐकायचं आहे. असं म्हणत अर्जुन सायलीला प्रपोज करून तिच्या उत्तराची वाट पाहत असतो. त्याच वेळेला सायलीला मधुभाऊंचा मधुभाऊंचं वचन आठवतं आणि सायलीला मधुभाऊंचं वचन आठवल्यावरती सायली आपलं प्रेम व्यक्त करणार, पण ती दोन पावलं मागे येते, कारण मधुभाऊंनी वचन घेतलं असतं की अर्जुन सुभेदार याचं तोंडसुद्धा तू आयुष्यात कधीही पाहणार नाहीयेस. काहीही झालं तरीसुद्धा तो जर का समोर आला तो समोर आला तर तू या सगळ्यामध्ये त्याच्यापासून तोंड फिरवशील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली विचार करते, नाही, अर्जुन सरांनी मला प्रपोज केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला अर्जुन सरांना होकार देता येणार नाहीये, कारण मधुभाऊंचं वचन आहे. आणि ती कुसुमताईला म्हणते, कुसुमताई चल, आपली गाडी जात आहे. तिथपर्यंत अनाऊन्समेंट होते, कोल्हापूरला जाणारी गाडी आता सुटत आहे. मग आता इकडे कुसुम म्हणते, अर्जुन अर्जुन तुला प्रपोज केलंय, सायली कुठे चाललीस तू? यावरती सायली म्हणते, कुसुमताई चल, आपल्याला जायचं आहे, आपण लवकरात लवकर एस टीमध्ये बसूया. यावरती कुसुम म्हणते, सायली अगं ज्या क्षणाची इतके दिवस वाट पाहत होतीस तो क्षण आलेला आहे, सांग ना, अगं बोल ना काहीतरी. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली म्हणते, कुसुमताई चल. कुसुम तिला थांबवण्याचा आपल्या परीने थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण कोणत्याही बाबतीत आता इकडे सायली काही ऐकत नाही. अर्जुनच्या प्रेमापुढे मधुभाऊंचं वचन हे जास्त मोठं ठरतं आणि आता सायली सायली मधुभाऊंच्या वचनानुसार अर्जुनकडे पाठ फिरवून ती आता बसमध्ये बसते. अर्जुनला तर कळतच नाही की सायलीला कसं थांबवू, काय बोलू, पण सायली काही ऐकायला तयार नसते. सायली बसमध्ये बसते. इकडे अर्जुन बसच्या बाहेर वेड्यासारखा, मिसेस सायली ऐका ना, मिसेस सायली थांबा ना, तुम्ही अशा मला उत्तर न देता जाऊ शकत नाही, असं म्हणत बसच्या बाहेर आता उभा असतो. आणि आता इकडे सायली मात्र बसमध्ये बसते. चैतन्य अर्जुन या दोघांनाही काय करावे या सिच्युएशनमध्ये काहीच कळत नसतं. सायली तोपर्यंत बसमध्ये बसलेली असते आणि आता बस सुरू झालेली असते. अर्जुन बसच्या बाहेरून सायली थांबा ना, सायली थांबा ना असं जीवाच्या आकांताने आरडाओरडा करत असतो, पण सायली काही अर्जुनकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही आणि चैतन्य आणि अर्जुन पूर्णपणे हतबल होतात.
सायलीला कसं थांबवायचं, काय थांबवायचं दोघांना काहीही कळत नसतं. आणि आता सायली थांबा, सायली थांबा या पलीकडे अर्जुन काही बोलूच शकत नसतो. आणि अर्जुनचं बोलणं ऐकून सुद्धा सायली ते इग्नोर करत असते. कुसुम सांगत असते, अगं सायली बघ, ज्या क्षणाची इतके दिवस तू वाट पाहत होतील तो क्षण आलेला आहे आणि त्या क्षणाकडे पाठ फिरवून तू कुठे चाललेली आहेस? सायली ऐक ना. पण सायली ऐकायलाच तयार नसते. तिच्यामध्ये मधुभाऊंचं हे वचन असतं ते जास्त मोठं ठरत असतं आणि ती रडतच रडतच आता गाडीमध्ये बसलेली असते आणि आता गाडीमध्ये उभी असते, तिला बसण्यासाठी सीट सुद्धा नसते. आणि या ह्याच्यामध्ये कंटिन्युअसली तिचं रडणं चालू असतं, रडणं चालू असतं. बिचाऱ्या सायलीची ही अवस्था बघून आता कुसुमला खूप वाईट वाटतं. इकडे अर्जुन आता सांगत असतो, मिसेस सायली ऐका ना, मिसेस सायली ऐका ना, थांबा ना, नका ना जाऊ. पण सायली काही थांबायला, ऐकायला किंवा बोलायला काहीही तयार नसते. आणि आता या सगळ्यामध्ये बस चालू होते. बस चालू झाल्यावरती अर्जुन अधिकच पॅनिक होतो. पॅनिक झालेला अर्जुन आता बसच्या मागे वेड्यासारखं धावायला लागतो. सायली थांबा, सायली थांबा, तुम्ही अशा मला सोडून जाऊ शकत नाही, सायली थांबा, असं म्हणत तो दार वाजवत असतो. चैतन्य त्याच्या मागे त्याला सावरण्यासाठी येत असतो. अर्जुनला कसलंही भान राहत नाही आणि गाडीच्या मागे वेड्यासारखा तो धावत सुटतो. या सगळ्या गडबडीमध्ये खूप गर्दी असल्यामुळे सायलीची ओढणी एका बाजूला ओढली जाते आणि आता ती जवळजवळ एस टीच्या बाहेरच राहते. त्याचं एक टोक एस टीमध्ये आणि ओढणी पूर्णपणे बाहेर. गडबडीत चढताना ओढणी खाली अडकलेलीच असते. आणि त्याच वेळेला अर्जुन गाडीच्या मागे धावतोय धावतोय, गाडी चालू झाली, सायली अर्जुनकडे ढुंकून बघायला सुद्धा तयार नाहीये. आणि त्याच गडबडीमध्ये गाडी सुटते, गाडी निघून जाते. अर्जुन आणि चैतन्य मागे धावतच धावतच राहतात आणि एका पॉइंटला येऊन गाडी खूप दूर निघून जाते आणि अर्जुन हतबल होतो. हतबल झालेला अर्जुन आता इकडे मटकन दोन पायावरती खाली बसतो आणि त्याच वेळेला इकडे आता चैतन्य त्याला सावरण्याचं काम करत असतो. आणि नेमकी ते तेव्हाच गाडीतून निघालेली ती ओढणी सरळ येऊन अर्जुनच्या अंगावरती पडते. अर्जुनच्या अंगावरती ती ओढणी पडल्यावरती अर्जुनला तो एक संकेतच वाटतो. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगत असते, सायली अगं असं काय करतेस, सायली बोल, थांब, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तरी सुद्धा सायली काही ऐकायला तयार नसते. मधुभाऊंच्या वचनामध्ये ती पूर्णपणे अडकलेली असते आणि त्यामुळे त्यामुळे आता कुणीही सायलीला या सगळ्यामध्ये समजवण्याच्या पलीकडे सायली गेलेली असते.
तोपर्यंत इकडे आता ती ओढणी अर्जुनच्या अंगावरती पडलेली असते. अर्जुन ती ओढणी आपल्या हातामध्ये घेतो आणि आता तो सांगतो, हा एक प्रकारचा संकेतच आहे. या सगळ्यामध्ये आता आता ना मी सायलीला परत आणणार म्हणजे आणणारच. काहीही झालं तरी सायली माझी बायको आहे आणि सायलीला माझ्यापासून दूर कोणी टाकू शकत नाही आणि यासाठी ही ओढणीने दिलेला हा मला संकेत आहे आणि तो संकेत मी पाळणार आणि या सगळ्यामध्ये सायलीला परत आणणार. कोणीही मला माझ्या सायलीपासून दूर करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो, हो अर्जुन, कुणीही तुला सायलीपासून दूर करू शकत नाहीये, तू सायलीला परत आणशीलच. यावरती अर्जुन म्हणतो, हो, हा नियतीने दिलेला संकेत आहे. सायली जरी माझ्यापासून दूर चालल्यात तरी मी त्यांना परत आणणार म्हणजे आणणार. असं म्हणत सायलीची ओढणी आपल्या गळ्यामध्ये घालत आता अर्जुनने ठाम निश्चय केलेला असतो, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आता सायलींना मी परत आणणार म्हणजे आणणार. हे सगळं चालू असताना आता दोघं जण घरी जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता जोशी वकिलांनी महिपत आणि साक्षी यांच्या घरी आलेले असतात. महिपत आणि साक्षी यांच्या घरी आल्यावरती तो आता अथर्व विचारे या सावत्र मुलाची सगळी जन्मकुंडलीच घेऊन आलेला असतो. म्हणजे महिपत शिकरे यांचा सावत्र मुलगा अथर्व विचारे आणि त्याला जगापासून लपवण्यासाठी महिपत शिकरे यांनी हे कारस्थान केलं होतं किंवा महिपत शिकरे हे कोर्टात काही बोलत नव्हते, असं आता कोर्टासमोर हे सगळं दाखवण्याचा सगळा हा प्रकार असतो. म्हणजे अथर्व विचारे याला त्या रात्री भेटायला साक्षी शिकरे गेली होती आणि साक्षी शिकरे गेल्यामुळे तिने हे सांगितलं नाही कोर्टामध्ये की मी माझ्या सावत्र भावाला भेटायला गेले होते आणि याच कारणासाठी सावत्र भावाचे सगळे सर्टिफिकेट बनवून आता आणलेले असतात जोशींनी. जोशी वकील आता दाखवते, हे बघा, हे अथर्वचं बर्थ सर्टिफिकेट, त्यानंतर हे अथर्वच्या दहावीचं सर्टिफिकेट, हे बारावीचं सर्टिफिकेट. यावरती महिपत शिकरे म्हणतो दहावीला पंच्याऐंशी टक्के. यावरती मग आता जोशी म्हणतात, हो तर अथर्व हुशार होता ना खूप. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळे सर्टिफिकेट एक एक करत महिपत शिकरे डोळ्याखालून घालत असतो, साक्षी पण पाहत असते आणि त्यावेळेला जोशी आता सांगत असतात, हे बघा हा तुमचा मुला आणि ही त्याचं डेथ सर्टिफिकेट. असं म्हटल्यावरती साक्षी म्हणते, अण्णा बघितलं का, म्हणजे काही झालं तरी सुद्धा हे सर्टिफिकेट सगळे खरे वाटतायत. किती काही झालं तरी सुद्धा आपण या सगळ्याला डिनाय करू शकतच नाहीये, असं हे सर्टिफिकेट आहे आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला हे सर्टिफिकेट आता खूप मोठी मदत करणार आहे. यावरती जोशी म्हणतात, तुम्ही काही विचारच करू नका हो, सगळं सगळं आता इकडे व्यवस्थितरित्या हँडल होणार आहे.
काहीही झालं तरी सुद्धा आता कोर्ट सुद्धा डिनाय करू शकत नाहीये की हे सर्टिफिकेट खोटे आहेत. यावरती साक्षी म्हणते, हो अण्णा, हे तर खरंच आहे, काही झालं तरी सुद्धा हे सर्टिफिकेट एकदम जबरदस्त आहेत आणि याला कोणी नकारू शकत नाही. जोशी म्हणतात, मग कामच माझं असं आहे, म्हणजे जज साहेबांनी जरी हे सर्टिफिकेट पाहिले ना तरी कोणी म्हणू शकणार नाहीये की हे सर्टिफिकेट खोटं आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत म्हणायला लागतो, ठीक आहे, पण माझा मुलगा माझा मुलगा गेला, अथर्व अथर्व कुठे आहेस तू, तू कसा काय गेलास, असं म्हणत महिपतची नाटकं सुरू होतात आणि आता महिपतीकडे नाटकं सुरू करतो. महिपत म्हणतो, अथर्व अथर्व असं आम्हाला अचानक सोडून तू गेलास तरी कसा, अथर्व कुठे आहेस तू, असं म्हणत महिपतची ओव्हर ऍक्टिंग सुरू होते. त्यावेळेला जोशींच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं हसू येतं. जोशी हसल्यावरती महिपत म्हणतो, हसताय काय, हसताय काय, माझा मुलगा गेलाय आणि तुम्हाला हसायला झालंय तरी काय. यावरती आता इकडे महिपत चिडतो आणि तो म्हणतो, कळतंय का तुम्हाला, ही जी दाताची फट दिसते ना, या फटीमधून अर्जुन सुभेदार घुसेल आणि तुमच्या इकडून सत्य काढून घेईल, त्यामुळे हसणं जरा कमी करा, इतका ओव्हर कॉन्फिडन्स आणू नका, सर्टिफिकेट मिळवून आणलेत म्हणून काही मोठा तीर नाही मारलायत, इतका ओव्हर कॉन्फिडन्स जर का ठेवलात ना तर एका क्षणात अर्जुन सुभेदार तुम्हाला पकडेल आणि कोर्टामध्ये हे सगळं खोटं सिद्ध करेल. त्यामुळे जरी सर्टिफिकेट बनवण्याचा कॉन्फिडन्स असला तरी त्याला ओव्हर कॉन्फिडन्समध्ये बदलू देऊ नका आणि काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा अर्जुन सुभेदारच्या जाळ्यात काही अडकू नका, तो कधी काय खेळी कळेल आणि तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवेल ते कळणारच नाही. साक्षी म्हणते, नाही अण्णा, पण मला यांच्याकडून जरा होप्स वाटायला लागलेले आहेत, ज्या प्रकारे यांनी सगळे सर्टिफिकेट बनवलेत ना ते बघता आपल्याला या सगळ्यामध्ये यांची मदत होणार ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, हो, पण तरीसुद्धा सावधानतेने आपल्याला गोष्टी घ्यायला पाहिजेत, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये कधी मस्करीची कुस्करी होऊन जाईल ना, आपल्याला कळणार सुद्धा नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे जोशी म्हणतो, नाही नाही, तुम्ही त्याची काहीच काळजी करू नका, आता काय तो महिपत शिकरे बाहेर येत नाहीये, आत्ताच्या आत्ता त्यांच्या विरोधी वकिलाला मी कोर्टात केस टाकायला सांगतो आणि ही जी काही जामीन वगैरे झाली ना मधुभाऊंची, ही जामीन पूर्णपणे रद्द करायला सांगत आहे. काहीही झालं तरी महिपत शिकरे आता तुमचीच केस तुमचीच केस आता स्ट्रॉंग आहे, आता मधुभाऊंना जेलमध्ये पाठवायला काहीही आता मला प्रॉब्लेम नाहीये. असं म्हणत हे सगळं आता इकडे जोशी एकदम कॉन्फिडेंटली बोलत असतो आणि कॉन्फिडेंटली हे सगळं बोलत असताना आता मात्र महिपत त्याला सांगण्याचं काम करतो, काही झालं तरी सुद्धा उगाचच या सगळ्यामध्ये ओव्हर कॉन्फिडन्स आणू नका आणि आता ओव्हर कॉन्फिडन्सच्या नादामध्ये उगाचच आता जास्त हे करू नका. असं म्हटल्यावरती जोशी म्हणतो, तुम्ही काही काळजीच करू नका, मी असेपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता नाहीये.
फक्त आता अथर्व शिकरे, त्या दिवशी अथर्व शिकरे हा त्या दिवशी आता आजारी होता, तो हॉस्पिटलमध्ये होता. हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये आता बघण्यासाठी साक्षी शिकरे गेल्या होत्या. हे कोर्टामध्ये मी सिद्ध करेन आणि हे कोर्टात एकदा का सिद्ध झालं ना की या सगळ्यामध्ये मग आता साक्षी मॅडम निर्दोष. आणि आपण कोर्टासमोर हे सुद्धा सांगू शकतो की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला म्हणजे तो जो मुलगा आहे त्याचं सगळ्यांसमोर सत्य आणायचं नव्हतं किंवा सावत्र मुलाचं सत्य आणायचं नव्हतं, म्हणून आम्ही कोर्टासमोर हे सांगण्यासाठी डिनाय केलं होतं. आता हे सगळं समोर आल्यावरती किंवा हा सगळा नरेटिव्ह मांडल्यावरती मग मात्र आता महिपत शिकरे म्हणतो, वा मानलं हं जोशी तुम्हाला, तुम्ही जे काही करताय ना एकदम जबरदस्त, असं म्हणत महिपत शिकरे खूप खुश होतो आणि आता जोशींचं कौतुक करायला लागतो. जोशी म्हणतो, लवकरात लवकर कोर्टामध्ये कशी केस उभी राहील ते मी बघतोय. महिपत म्हणतो, लवकरात लवकर त्या मधुभाऊचा काटा काढून त्याला आता कायमचं कायमचं इकडून हकलून द्या, त्याशिवाय मला काही चैन पडायची नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र हे सगळ्या गोष्टी ठरल्या जातात आणि या गोष्टींमध्ये जोशींनी ठरलेला निर्णय आता योग्य तो अंमलात येणार असतो आणि मधुभाऊंचा इगो मधुभाऊंना पुन्हा एकदा आता अडकवणार असतो. इकडे तोपर्यंत सायली आता रडत असते. कुसुम तिला समजवत असते, सायली सायली काय होतंय तुला, तू वेड्यासारखा विचार कोणताही करू नकोस, मी जे सांगते ते ऐक, या सगळ्यामध्ये तुला न त्रास होईल. असं म्हटल्यावरतीच आता इकडे कुसुम तिला आपण उतरूया, आपण कोल्हापूरला नको जाऊया हे जीवाच्या आकांताने समजवण्याचा प्रयत्न करत असते. पण सायली सायली मात्र या सगळ्यामध्ये काहीही गोष्टी ऐकायला तयार नसते. तिला सतत राहून राहून अर्जुनने केलेलं प्रपोज आठवत असतं आणि मधुभाऊंनी तिला या सगळ्यामध्ये अर्जुनला भेटायला केलेली बंदी आठवत असते. या दोनच गोष्टी तिला आठवत असतात. याच्या पलीकडे याच्या पलीकडे तिला कोणतीही गोष्ट आता आठवतच नसते. त्यावरती कुसुम तिला समजवण्याचा प्रयत्न करते, कुसुम तिला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण सायली सायली या सगळ्यामध्ये काहीही ऐकत नाही, काहीही बोलत नाही आणि हेच चालू असताना सायलीला चक्कर येते. ज्या वेळेला सायलीला चक्कर येते त्यावेळेला सायली खाली पडते, कोसळणार. मग कुसुम तिला सावरते, सायली सायली काय होतंय, सायली काय होतंय असं म्हणत कुसुम या सगळ्यामध्ये तिला आता सावरत असते. पण त्याच वेळेला सायलीला चक्कर येते, तिचा तोल जातो आणि मग मात्र कुसुम तिला सायली सायली म्हणत उठवते. ज्या वेळेला कुसुमने तिला आता सायली सायली म्हणत उठवलेलं असतं तोपर्यंत तिला आता बसण्यासाठी लोक जागा देतात. मग एका सीटवरती कुसुम आणि सायली या दोघी जणी बसतात आणि मग एक बाई म्हणते, काय झालं काय झालं, ह्यांना आधीपासून काही त्रास आहे का, असं म्हणत आता इकडे सायलीला चहा पाणी असं जे आपल्या थर्मासमध्ये काही आहे त्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. तोपर्यंत इकडे आता सायलीला शुद्ध हरपल्यामुळे बाकीची लोक पण पॅनिक होतात आणि काय झालं, आधीपासून यांना हा त्रास आहे का, आधीपासून या इकडे अशा वाग त्यांना त्रास होतोय का, काय आहे नक्की सत्य, असं म्हणत त्या आता सत्य विचारायला लागतात. तोपर्यंत कुसुम म्हणते काही नाही, जरा तिची तब्येत बरी नाहीये असं म्हणत कुसुम या सगळ्यामध्ये आता तिला सावरण्याचा प्रयत्न करत असते. पण सायलीची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली असते आणि त्या सायलीच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार येत असतो, ते म्हणजे अर्जुनने प्रपोज केलं आणि आपण त्याला नकार दिला. त्यावरती इकडे अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी येतो आणि तो चैतन्याला सांगायला लागतो, तू एक गोष्ट नोटीस केलीस का? चैतन्य म्हणतो हो, मी पण ही गोष्ट नोटीस केली की सायली वहिनी इतकं सगळं होऊन सुद्धा काहीच रिॲक्ट करत नव्हत्या रे. यावरती अर्जुन म्हणतो हो, म्हणजे मधुभाऊंनी त्यांना मला भेटायला तर बंदी केली असेल, पण त्या अशा पद्धतीने जे काही वागत होत्या ना तर मला ते थोडंसं ऑकवर्ड वाटलं. यावरती मग आता इकडे आता बोलायला लागतो चैतन्य, हो मला सुद्धा ही गोष्ट खूप ऑकवर्ड वाटलेली आहे. काहीही झालं तरी सायली वहिनी काहीतरी रिॲक्ट व्हायला लागल्या असत्या, पण तू जे काही बोललास ना त्यानंतर त्या कोणत्याही प्रकारे रिॲक्ट वगैरे काहीच झाल्या नाहीयेत. या सगळ्यामध्ये त्या ना त्या एकदम शांतच होत्या किंवा काही बोलतच नव्हत्या. मला तर काही कळतच नाहीये की काय गोष्टी घडल्यात, कशा गोष्टी घडल्यात असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन आणि चैतन्याच्या डोक्यामध्ये विचार येतो की बरोबर आहे, या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी काहीतरी सांगितलेलं आहे म्हणून म्हणून मिसेस सायली काही बोलल्या नाहीत का? अर्जुन म्हणतो मला तर काहीच कळत नाहीये की सायलींच्या न बोलण्यामागचं कारण तरी काय आहे, पण नाही, हे कारण मला जाणून घ्यायलाच पाहिजे, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती मी प्रपोज केल्यावरती जे भाव होते ते मला दिसत होते, पण त्यानंतर त्यांनी अचानक पलटी मारली ना ते नाही मला पटलं. आता काहीही झालं तरी सुद्धा मी सायलीला आणण्यासाठी इकडे आता कोल्हापूरला जाणार म्हणजे जाणार. सायलीला मी कोणत्याही बाबतीत माझ्यापासून आता वेगळं होऊ देणार नाही. या ओढणीने एक प्रकारचा मला आता संकेतच दिलेला आहे की काहीही झालं तरी सुद्धा सायली ही माझी बायको आहे आणि ती माझी बायकोच राहणार असं म्हणत आता अर्जुन सायलीला कोल्हापूरला आणण्यासाठी निघालेला असतो, पण कोल्हापूरला जाण्याची वेळच येणार नसते, कारण कारण या सगळ्यामध्ये कुसुमने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ आलेले असतात जोशींकडे. जोशींकडे आल्यावरती ते म्हणतात अचानकपणे तुम्ही मला बोलवलं. यावरती जोशी म्हणतात अहो तुमची केस मी घेतले ना. असं ऐकल्यावरती महिपत शिकरेची तनतनले, तो खूप घाबरलाय आणि त्याच्या वकिलांनी कोर्टामध्ये पुन्हा केस टाकले, त्यामुळे तुम्हाला कोर्टात हजर व्हावं लागेल. मधुभाऊ म्हणतात काय बोलताय, पण अहो मी तर जामिनावरती आता बाहेर आहे ना. यावरती आता मात्र ते सांगायला लागतात म्हणजे जोशी सांगायला लागतो, हो हो तुमची ना जामीन काही रद्द होणार नाहीये, तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्हाला इथे हजर व्हायला लागेल आणि मी काय बघायचं ते बघून घेईन, माझ्यावरती विश्वास आहे ना तुमचा. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, हो तर तुमच्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही काळजी करू नका. यावरती आता इकडे जोशी सांगायला लागतात, मग फक्त कोर्टात हजर व्हा, कोर्टामध्ये काय हे करायचं हे मी बरोबर बघतो. आणि मनातल्या मनात जोशी म्हणतात, अरे ए म्हाताऱ्या, तुला असा काही अडकवेन ना या सगळ्यामध्ये की तुला काही कळणार सुद्धा नाही की तू या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने अडकला आहेस ते. तुला जन्मठेप नाहीतर फाशी या दोन गोष्टी कन्फर्म आहेत. असं म्हणत जोशी मनातल्या मनात या सगळ्यामध्ये मधुभाऊंना कसं अडकवायचं, काय करायचं या सगळ्याचं प्लॅनिंग प्लॉटिंग करत असतात. मधुभाऊ मात्र मूर्ख, हातातला हिऱ्यासारखा जावई, हातातला हिऱ्यासारखा वकील घालून या क काचेच्या मागे आता धावत असतात, जी काच त्यांना अडकवणार असते. इकडे आता सायली अजूनही शुद्धीवरती आलेली नसते. एक मुलगी येते आणि तिला चहा देते. सायलीला कुसुम आता हलवते, सायली थोडं पाणी पी, सायली थोडा चहा घे, काय चाललंय तुझं, असं म्हणत ती सायलीला उठवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता सगळेजण इकडे उभे असतात. कंडक्टर म्हणतो, चला चला प्रत्येकाने आपापल्या जागेवरती जाऊन बसा बरं, त्यांना निवांतपणे थांबू दे. सायलीला थोडी शुद्ध येते. मग आता कुसुम सायलीला म्हणायला लागते, सायली काय वेडेपणा आहे हा. यावरती कुसुमला सायली म्हणते, खरं तर कुसुमताई माझ्या हातात काहीच नाहीये, माझ्यासारखी दुष्ट अवस्था कुणाचीही नाही. ज्या दोन माणसांवरती मी प्रेम करते त्याच दोन माणसांना आज भेटण्यासाठी मधुभाऊ आणि अर्जुन सर म्हणजे दोघं एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. काय करू, सिच्युएशन कशी हँडल करू, मला खरंच काही कळत नाहीये. कशा पद्धतीने मी अर्जुन सरांना भेटू. माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात आनंदाचा क्षण होता आणि या आनंदाच्या क्षणी आता मात्र अर्जुन सरांनी मला प्रपोज केलं होतं आणि हे प्रपोज केल्यावरती मी आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये ज्याची वाट पाहत होते तो क्षण आल्यावरती सुद्धा मी काही करू शकले नाही. ही माझी अवस्था इतकी बिकट आहे. कुसुम म्हणते, काही नाही, तू काही करू शकली नसलीस तरी आता मी सगळं करणार आहे. आणि ती कंडक्टरला म्हणते, गाडी थांबवा, गाडी थांबवा. असं म्हटल्यावर कंडक्टर आता मात्र म्हणतो, काय झालं? सायली म्हणते, नाही कुसुमताई, आता गाडी थांबवून चालणार नाही, आपल्याला जायलाच पाहिजे. कुसुम म्हणते, गाडी थांबवा प्लीज, गाडी थांबवा, आम्हाला महत्वाच्या इमर्जन्सी कारणासाठी उतरावं लागतंय. असं म्हणत ती आता गाडी थांबवण्याची विनंती करते. मग अखेर गाडी थांबवली जाते. कुसुम आणि सायली आता खाली उतरतात. कुसुम ताबडतोब चैतन्याला मेसेज करते की आम्ही कोल्हापूरला गेलेलो नाही आहोत. मग चैतन्यपर्यंत तो मेसेज पोहोचवल्यावरती चैतन्य अर्जुनला तो मेसेज दाखवतो की आम्ही कोल्हापूरच्या गाडीमधून खाली उतरलोय आणि आम्ही कोल्हापूरला काही जात नाही आहोत. चैतन्याने अर्जुनला तो मेसेज दाखवल्यावरती अर्जुनच्या तोंडावरती एक छान स्माईल येतं. काय मिसेस सायली गेल्या नाहीत कोल्हापूरला. आता तर आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. काहीही झालं तरी सायलीला प्रपोज केल्याशिवाय, सायलीला ह्या घरात आणल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आता एक गोष्ट तर झालेली आहे, कुसुमने सायलीला कोल्हापूरला जाण्यापासून थांबवलंय. आता या सगळ्यामध्ये अर्जुन सायलीला सुभेदारांच्या घरामध्ये कसं आणणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.